अहमदपूर तालुक्यातील तेलगाव येथे राष्ट्रीय नैसर्गिक शेती प्रशिक्षण संपन्न करण्यात आले. गाव पातळीवरील राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत हे प्रशिक्षण घेण्यात आले होते. या प्रशिक्षणामध्ये डॉक्टर वसंत सूर्यवंशी, कृषी विद्यावेत्ता, कृषी महाविद्यालय लातूर यांनी सर्व शेतकरी बंधूंना रोग व किडीविषयी मार्गदर्शन केले. पुढील पिढीसाठी आपण पैसे साठवून ठेवण्यापेक्षा जमीन सुपीक ठेवा, त्यामुळे पुढील पिढी व्यवस्थित राहील, निरोगी राहील, सशक्त आणि सुदृढ राहील याची काळजी घ्यावी, अन्यथा पुढील पिढी माफ करणार नाही. म्हणून नैसर्गिक शेती करण्याचे आवाहन केले. तर तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे यांनी विषमुक्त शेती करण्याचे आवाहन केले. मनीषा बांगर मॅडम यांनी दशपर्णी जीवामृत निमार्क तयार करून फवारणी करावी, विषमुक्त अन्न तयार करावे असे आवाहन केले. तसेच सहाय्यक कृषी अधिकारी विष्णू कलमे यांनी रासायनिक खतामुळे जमीन नापीक होत चालली असल्याचे आणि आत्तापासून आपल्याला नैसर्गिक व जैविक शेती केली तर जमिनीचा पोत व्यवस्थित राहील, नाहीतर काही कालांतराने जमीन नापीक होणार. म्हणून आपण आपल्या कुटुंबाला लागणारे अन्नधान्य तरी किमान जैविक पद्धतीने नैसर्गिक शेती करून करावे असे आवाहन केले. या प्रशिक्षणासाठी मंडळ कृषी अधिकारी संदीप ऐनुले तसेच उपकृषी अधिकारी दिगंबर देशमुख, उपसरपंच तेलगावचे पंढरीनाथ जाधव, दिनकर जाधव चेअरमन तेलगाव यांच्यासह गावातील आदर्श शेतकरी व्यंकट पस्तापुरे, रामराव भिकाणे, सूर्यकांत बेंबडे, दिलीप जाधव, रमेश येनगे, सुधाकर बेंबडे, बाबुराव बेडदे, बबन येनगे, गजानन येनगे, पंडुपंत येनगे, हेमंत बेंबडे, वैजनाथ बैकरे, शेषराव टाकळगावे, मंगेश सोमवंशी, राजेंद्र बेंबडे, मेहताब पिंजारी, राघोबा वाघमारे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी अधिकारी विष्णू कलमे यांनी केले, तर आभार उपकृषी अधिकारी देशमुख यांनी मानले. Bureau report, news Maharashtra today, Ahmadpur, Latur.
घाटी आळी दिसती, हिरवी आळी दिसती, वर दिसती किंवा सेम सेम उंटाळी दिसते, आता खोड किडी दिसतच नाही. आणि हे याचा याचा कवा केव्हा येते ती पिकानं तोड वर काढल्यापासून पंधरा वीस दिवसापर्यंत त्याच्यानं दिसतच नाही, पीक निभरते. त्याच वेळेला आतमध्ये गेली पीक वाढते, दिसत नाही. तुम्ही फवारणी घेतली तिथंच थांबते, तिथंच मरून जाते. मग तिथं आज काळा भाग पडतो. नाही घेतली तर अजून आतमध्ये जात राहणार. घाटी आळी दिसती, हिरवी आळी दिसते, वर दिसते किंवा सेम सेम उंटाळी दिसते, आता खोड किडी दिसतच नाही. आणि हे याचा याचा कवा केव्हा येते ती पिकानं तोड वर काढल्यापासून पंधरा वीस दिवसापर्यंत त्याच्यानं दिसतच नाही, पीक निभरते. त्याच वेळेला आतमध्ये गेली पीक वाढते, दिसत नाही. तुम्ही फवारणी घेतली तिथंच थांबते, तिथंच मरून जाते. मग तिथं आज काळा भाग पडतो. नाही घेतली तर अजून आतमध्ये जात राहणार.
वेळोवेळी मार्गदर्शन मिळणार आहे, पण तुमच्याकडून पण त्यांच्यापर्यंत अडचणी यायला पाहिजे, बरोबर आहे का? तर मी ह्या नैसर्गिक शेतीबद्दल तुम्हाला काय आहे ह्याच्यामध्ये हे थोडक्यात सांगितलं. तर एवढं मी तुमच्याशी चर्चा करून तुम्हाला मार्गदर्शन केले. इथून पुढे सर डिटेल अजून याच्यामध्ये मार्गदर्शन करतील, अजून चर्चा स्वरूपात आपण पुढील हे करू.
धन्यवाद मॅडम.
ते गोंधळ ते हे केलेलं.
खूप छान पद्धतीनं मॅडमनं आपल्या तेलगाव गावातील सर्व शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती हा विषय खूप छान पद्धतीने तुम्हाला सांगितलेला आहे. या अगोदरही आपल्या दोन बैठका आपल्या गावामध्ये झालेल्या आहेत नैसर्गिक शेतीविषयी, बरोबर आहे? या अगोदर आपण दोन वेळेस ह्या नैसर्गिक शेती विषयावर आपण पूर्णपणे चर्चा केलेली आहे. त्याच्यापैकी काही शेतकरी इथं उपस्थित असतील, काही शेतकरी उपस्थित नसतील, कारण का काही काम उघड असल्यामुळे साहेब शेतकरी येऊ शकले नाहीत. आता फार कमी शेतकरी आहेत. नसता आमच्या अगोदरच्या दोन्ही प्रोग्रामला चाळीस पन्नास शेतकरी आरामात उपस्थित राहतात आणि होते पण. आता संख्या आज पावसामुळे कमी आहे. नेक्स्ट प्रशिक्षणामध्ये शंभर टक्के मॅडम संख्या जास्त असेल ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि इथून पुढचं प्रशिक्षण आदरणीय डॉक्टर सुरेश सरांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला नैसर्गिक शेतीविषयी पूर्णपणे सखोल असं मार्गदर्शन करावं.
कट कर ना, कट कर, कट करा. कट कर याला.
सर्वांना नमस्कार, राम राम.
या पुढे जाऊ, पुढे.
व्यासपीठावर सर्व उपस्थित, खरं तर इथं नैसर्गिक सखी.